नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Start With Shubhangi मध्ये. आपल्या चॅनलवरती सुरू आहे थाळीची सिरीज, त्यातली आज थाळी नंबर आहे 5. तर चला आज मी काय काय बनवलं आहे ते आपण पाहूयात. आज मी बनवलं आहे भेंडी करी, वरण फोडणीचं, बटाट्याचा रस्सा, मस्त भाकरी आणि भात असा बेत मी केलेला आहे. तर चला वेळ न वाया घालता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. तर कुकरसाठी इथं मी भात, त्यानंतर तुरीची डाळ आणि 2 बटाटे असं एकत्र तिन्ही डबे मी कुकरला लावून ह्याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहे. म्हणजे कुकर झाले की आपल्याला आमटी डाळ फोडणी मारता येईल वरण, आणि बटाटे जर शिजले तर आपल्याला पटकन बटाट्याचा रस्सा बनवता येईल. आज मी बनवणार आहे भेंडी करी. तर त्यासाठी आपल्याला भेंडी कशी चिरायची ते मी दाखवते. भेंडीचा आधी आपल्याला टोक काढायचा आहे आणि असे भाग करायचे आहेत भेंडीचे, जसे आपण भरलं वांगं करताना जसे 4 काप करतो त्या पद्धतीने करून भेंडीचे असे तुकडे करायचे आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पाव किलो भेंडी मी चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालूयात आणि ह्या तेलावरती पाव किलो भेंडी आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर चला भेंडीला आपण थोडंसं खरपूस भाजून घेऊयात. परफेक्ट. भेंडी आपली छान परतून झालेली आहे. आता भेंडीकडे आपण फोडणीकडे जाऊयात. तुम्ही बघू शकता भेंडी कशी परतली आहे मी. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की जिरं मोहरी ह्याची छान अशी एक फोडणी करूयात. जिरं मोहरी छान तडतडली पाहिजेत. त्यानंतर ॲड करूयात कढीपत्ता, हिंग. त्यानंतर ॲड करूयात बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडंसं लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की लसूण आणि कोथिंबीर आणि अद्रक यांची एकत्रित पेस्ट आपल्याला ॲड करायची आहे. या पद्धतीने एकदा भेंडी नक्की बनवून बघा फ्रेंड्स, घरातल्यांना खूप आवडेल. त्यानंतर ॲड करूया टोमॅटो, त्यालासुद्धा छान परतून घेऊयात. टोमॅटो छान मऊ झालाय. आता आपण तिखट वगैरे टाकूयात. इथं टाकणार आहे मी लाल तिखट, हळद, त्यानंतर थोडंसं कांदा लसूण चटणी. सर्व नीट मिक्स करून घेऊयात आणि आता भाजून घेतलेली भेंडी ॲड करूयात. मस्त. आता सर्व नीट मिक्स करून घेऊयात. परफेक्ट.
चवीनुसार मीठ घालूयात, वरून थोडीशी कोथिंबीर. तयार आहे आपली भेंडी करी. आता बटाट्याची भाजी करून घेऊयात. कुकर आपला थंड झालेला आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, मोहरी टाकलेली आहेत मी. मोहरी छान तडतडली की जिरं टाकूयात. जिरं मोहरी छान तडतडली. आता आपण कढीपत्ता घालूयात. थोडंसं हिंग टाकूयात. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, छान गुलाबी रंग येईपर्यंत कांदा आपण परतून घेऊयात. तर फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती रोजच्या थाळीचे सिरीज चालू आहे, त्यातली ही थाळी नंबर 5 आहे. तर आधीचे थाळीचे रेसिपीज पण तुम्ही बघून घ्या, रोजच्या जेवणासाठी तुम्हाला खूप हेल्पफुल राहणार आहेत. अशा आपली थाळी एकदम सिम्पल आणि असे चांगले थाळीचे रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. त्यानंतर मी घातलेला आहे लसूण, कोथिंबीर खलबत्त्यामध्ये ठेचून घातलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करूयात. टोमॅटो छान परतून घेऊयात. ओके, टोमॅटो जरा असं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. ग्रेव्ही टाईप बेस तयार व्हायला पाहिजे. ओके, आता आपण घालूयात लाल तिखट 1 चमचा, हळद अर्धा चमचा, त्यानंतर गरम मसाला. ते सर्व नीट मिक्स करून घेऊयात. आणि आपण जे उकडलेले बटाटे होते त्याचे बारीक तुकडे करून आपण आता भाजीमध्ये ॲड करूयात. मसाले खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता बटाटे चिरलेले आहेत ते टाकूयात. सर्व नीट मिक्स करून घेऊयात. ओके, खूपच इन्स्टंट बटाटे आपले जर शिजवून घेतले अगोदर तर भाजी खूप क्विक होते फ्रेंड्स. आणि जर कच्चे बटाटे आपण शिजवलं तर खूप वेळ पण जातो आणि फोडणीचा खमंगपणा निघून जातो. आता थोडंसं पाणी ॲड करूयात. जेवढं आपल्याला ग्रेव्ही लागेल थिकनेस तेवढं आपण पाणी ॲड करायचं आहे. तर आपण आमटीसाठी पातळ भाजी म्हणून फोडणीचं वरण करणारच आहोत, त्यामुळे बटाट्याला आपण थोडंसं रस्सा कमीच ठेवायचा आहे. मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कसुरी मेथी घातलेली आहे, वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि आपला बटाट्याचा रस्सा क्विक अगदी तयार आहे. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालते मी, थोडंसं बटाटा पातळ वाटू नये म्हणून.
ओके, तर आता बटाटा आपला तयार आहे. आता आपण फोडणीचं वरण करूयात. कढईमध्ये तेल घेऊयात, मोहरी, जिरं छान तडतडून घ्यायचे आहेत. आज आपण फोडणीचं वरण करणार आहोत. हिंग टाकूयात, कढीपत्ता टाकूयात, 1-2 हिरवी मिरची टाकूयात बारीक चिरून. त्यानंतर टोमॅटो टाकूयात बारीक चिरलेला, छान मिक्स करून घेऊयात. थोडंसं लसूण आणि कोथिंबीर खलबत्त्यात ठेचून घेतलेलं आहे ते टाकूयात. त्यालासुद्धा तेलावर छान असं परतून घेऊयात. आता हळद टाकूयात आणि घोटलेली तुरीची डाळ टाकूयात. थोडंसं पाणी मी टाकते तवंग येण्यासाठी. आता घोटून घेतलेली डाळ ॲड करूयात. चवीनुसार मीठ टाकूयात, वरून कोथिंबीर. त्यानंतर तयार आहे आपलं मस्तपैकी फोडणीचं वरण. आता भाकरी करून घेऊयात. या पद्धतीने भाकरी आधी मऊ करून घ्यायची आणि तळ हात आणि वरची 4 बोटं आणि एक हात अशा पद्धतीने लावून आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. तवा मीडियम गरम पाहिजे. भाकरी अशी दोन हातावर घेऊन पाणी लावून घेऊयात. तवा छान गरम झाला की भाकरी अगदी मस्त होते आणि पटकन भाजली जाते. भाकरी नेहमी मीडियम गॅसवरच भाजायची. तर फ्रेंड्स, थाळीतले सगळे पदार्थ आपले तयार आहेत. आपण केलेला बटाट्याचा रस्सा, त्यानंतर आपण केलेली भेंडी करी, मस्त खमंग फोडणीचं वरण, पांढरा भात, मस्त भातावरती तूप, आपण बनवलेली मस्त लुसलुशीत भाकरी गरमागरम आणि सोबतच थोडंसं तोंडीला पापड. तर कशी वाटली थाळी नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेन पुढच्या थाळीसोबत, पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.